गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या शाळेत शिक्षण मिळावे यासाठी शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी केली जात आहे. मात्र रायगड जिल्ह्यात या योजनेत पात्र लाभार्थ्यांच्या यादीत घोळ झाल्याचा गंभीर आरोप केला जातोय. अलिबाग येथील दत्ताजीराव खानविलकर एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष अमर वार्डे यांनी हा आरोप केलाय. लाभार्थी निवड करताना शासनाने घालून दिलेल्या नियमांना हरताळ फासण्यात आलाय. लाभार्थ्यांच्या यादीत सधन कुटुंबातील विद्यार्थ्यांचाही समावेश दिसून येत आहे. यात वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थी आरटीई लाभापासून दूर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी रद्द करावी अशी मागणी अमर वार्डे यांनी थेट शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. अमर वार्डे यांच्या चिंतामणराव केळकर शाळेसाठी अठ्ठावीस विद्यार्थ्यांची यादी शिक्षण विभागाने पाठवली आहे. यातील तेवीस विद्यार्थी शाळेपासून एक किलोमीटर अंतराच्या परिसरातील नाही. एका विद्यार्थ्याचा पत्ता चक्क छत्तीसगड येथील दाखवण्यात आला आहे, असा दावा वार्डे यांनी केलाय. सरकार मराठीऐवजी इंग्रजी भाषेला प्राधान्य देत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
की अनेक पालक म्हणजे सरकारी नोकरीतले इन्कम टॅक्स भरणारे, जे एस डब्ल्यू आणि आर सी एफ सारख्या कंपनीत नोकरी करणारे पालक हे वंचित आणि दुर्बल घटक आहेत हे शिक्षण खातं मान्य करतं आणि त्यांना आमच्याकडे प्रवेश द्यायला सांगतं आर टी खाली. ही बाब खरं तर बेकायदा तर आहेच, अनैतिक पण आहे. सर्वाधिक ऍडमिशन इंग्रजी माध्यमासाठीच सरकार देत आहे आर टी खाली, मराठी माध्यमासाठी एकही ऍडमिशन देत नाही आर टी खाली. असा गेल्या नऊ सालापासूनचा अनुभव आहे. म्हणजे सरकारच इंग्रजी माध्यमाला प्रोत्साहन देत आहे. मराठी काय याची भाषा जाहीर झाली राजभाषा म्हणून किंवा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याला काळं फासण्याचं काम सरकार कृतीतनच करतंय. शिक्षणातच मराठी कशी हद्दपार होईल ते बघतायत ते.